अनु डायरेक्ट 99 2. ए कोणाचा डाव आहे? ए थांब शिवांश. तर बघा हा पाऊस किती जोरात चालू आहे, खूप जोरात पाऊस चालू आहे. आणि आता थोडंसं तरी म्हणजे धुकट वातावरण कमी झालेलं आहे, नाहीतर एकदम हे पूर्ण झाडं वगैरे काहीच दिसत नव्हती. आणि खूप असं एकदम जसं की पावसाळ्यातला पाऊस कसा असतो त्याच प्रकारे हा पाऊस चालू आहे. माझी चालू आहे इथे स्वयंपाकाची तयारी. <laughs> तर चपाती झालेल्या आहेत, आता मला भाजी करायची आहे. तर इथे मी ना जी चवळी असते ना तर ती मी शिजवून घेतलेली आहे. ही बघा, ही चवळी मी शिजवून घेतलेली आहे आणि खूप छान प्रकारे शिजलेली आहे. तर त्यासाठी आता मी ते कांदा चिरते. मस्त कांदा घालून छान अशी ही उसळ करायची आहे. पण मला असं वाटलं की तुम्हाला हा पाऊस पटकन दाखवावा, म्हणून मग मी लगेचच तुम्हाला हा पाऊस दाखवायला घेतलेला आहे. आता वाजले आहेत 8:30, पण वातावरण एकदम असं हे झालेलं आहे की असं वाटतं काही कामच करायला नको, मस्त अंगावर घ्यावं आणि गप पडी मारावी. <laughs> तर मंडळी छान अशी ही चवळीची उसळ, सोबतच आहे हा रिटकवलीचा चिवडा, तोंडी लावायला दही, चपाती आणि मावशींच्या भाषेतले पोंगे. तर असं हे ताट तयार आहे. तर चला मंडळी या जेवण करायला. तर मंडळी आजच्या दिवसाची छान अशी सुरुवात झाली आहे खूप मोठ्या पावसाने आणि आता थोडासा उघडलेला आहे. तर आता मी निघाली आहे वाईला. वाईला थोडंसं म्हणजे किरकोळ कामं आहेत ती करणार आहे आणि त्यानंतर मग आज जाणार आहे खानापूरला. खानापूरला बरेच दिवस जायचं जायचं पण जायचं काही होईनाच आणि त्यात मोठी गाडीही बंद पडलेली आहे, त्याच्यामुळे मग स्कूटीवरच जावं लागणार आहे. पाऊस तर आहे, रेनकोट घेतलेला आहे, पण आता बघूयात कसं काय होतं तसं. आता सध्या तरी उघडलेलं आहे. तर चला आता जाते वाईला आणि त्यानंतर मग खानापूरला. बाई अजून अजून काय असतं?
कपड्याची खोली असते.
कपड्याची खोली आणि
झोपायचं,
झोपायचं नाही, इथं झोपायचं.
बेडरूम. तिथं झोपायचं होय. होय. आणि किचन?
किचन.
हां,
खाटाखाली कांदा गोळा करायचा. तिथंच होय झोपायचं.
तिथंच वय तवा असतं. हा, भाकल्या घालता होय तुम्ही?
अजून
भारी आहे बाबा तुझं घर. आम्हाला कधी बोलवणार तुझ्या घरात राहायला?
उद्या.
उद्या वय? आज नावे चालणार का? का रे?
दिसतंय हा, है ना?
तेवढं चांगलं आहे.
सारखी लागते हे का ना मग?
<laughs> बाकीचं तुमचं घर सारखंच पडतंय मग.
अगं ते कांदा ना कांदा टाकते इकडं त्या कांद्यावर.
किचन आहे त्याचं ते, है ना शिवांश? किचन आहे ना तुझं ते?
तसं नाही, असं लाव इकडं.
इथं बस.
नाही बस.
नाही नाही,
बस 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 तू बस. आहे की काय इकडे जागा सोडा.
काय पाणी. हे आहे अंबाबाईचं मंदिर आणि हे प्रथमेशचं घर. काही कारणास्तव थांबलंय थांबलंय ते थांबलंयच.
माझ्या कुठे?
तिथं कशाला मांडलंय?
बसायला. आता आम्ही बसतो.
तिथं बसायचं असतं. गार लागतंय रे.
आया ना माझी आयडिया.
मागे त्या टाकीपर्यंत जागा आहे.
पाण्यात भिजलेली बसते, भिजलेली.
कशाचं झाड आहे ते? गुलाबाचं? हा, कसलं गार लागतं ने.
गार.
अरे मला गार लागतं या.
या खाली.
कशी उड्या टाकतात कुठनं पण.
झाडांना पाणी घालायचं.
इथं पेरूचं झाड आलंय एक. गलांडा सगळा हे झालाय. ए बंद कर.
कशी तरी परवा दिवशी भरली टाकी.
हा, कुठला गुलाब आहे हा?
कुठला?
कलर?
हो.
हा.
पिवळा.
पिवळा आहे व्हय. हा, चार शेंगदाणे घ्या.
आत्या.
दगडी चार
तुझं लाल वाला.
माझं वय, बर.
चार दगडी आण.
शेंगदाणा चुकून उचलून मी तोंडात घालू नाही.
बसून तोंडात नको.
आमचा इथं खेळ चालू आहे लुडो आणि ते फेकायला ग.
फेकायला.
चांगले आणखी.
का?
आम्ही शेंगदाणे शेंगा घेतलेल्या आहेत सोलून.
हे घे.
चांगल्या हे बघ, इथं दोन आहेत.
किडका आणू नकोस पांढरा.
आणि असं फुट फोड, दोन शेंगा आण चांगल्याच, आम्ही फोडते. आणि मस्त आता इथे गेम चालू आहे आमचा.
दगडी
आणि हा बघा, हा बघा मधून, हे बघा, हे बघा, बघा त्याचं तोंड.
ओके, चालू केलं मी. बघ बरं कुठलं असतं.
तर या सगळ्यांनी लुडो खेळायला.
तू इकडे दगडी
हा, आण आण. आणि काड्या पण आण माचीसच्या. मोबाईलमध्ये चालू केला गेम या सगळ्यांनी खेळायला.
मला लाल नाही, तुम्हाला लाल येणार.
ते फोन काढ बाजूला.
हा, माझा येलो. आम्ही 4 मेंबर, अनु,
माझं डाव.
नाही,
प्रथमेश, स्वरा आणि शिवांश. प्रेक्षक बघा, प्रेक्षक <laughs> डोळे बघा प्रेक्षकचे.
इथं म्हणून का नाही.
<laughs> चला आता आम्ही गेम खेळतो
इकडं ते.
हा.
मंडळींना.
केलं ना आता माझे दोन बाहेर निघाले.
चालू झालं.
आत्तेच राहिली घरात.
आणू खाली ठेव.
मलाच नाही सापडले.
आतू.
असं गेम दाखवायचा मधून मधून असा गेम दाखवायचा.
नाही तुझ्या तर का घरातलं चालवलं ते मारायला ठेवायचं असते.
खेळ.
आम्ही बघत बसते तिचा नंबर आल्यावर.
तीन. हा, आता मी ते हे चालवणार. आणू.
<laughs>
आत्या आत्या आत्या.
खेळ.
आत्या फसली.
आम्हाला कोणा कोणा सापडतं सगळ्यांनी
आणि हरणार मग. पहिल्या पहिल्यांदा सापडलं शेवटपर्यंत नाही, मी इथं माझं गेलं घरात एक.
मधीच हात ठेवू नका.
घरात गेलं.
हा, पप्पानी मारलं.
हा, मारलं.
आता माझी एकच आहे ती कवडी बाहेर, त्याला चार पडले ती.
तीन पडल्या तुम्ही मार.
चालू की स्वान.
आणि मला सापडणार.
सहा.
सहा हे घे. हा, घे.
पाच न भरते.
मग मी काय करू, तुम्हाला सापडलं तर?
बा, पप्पाचे जिंकले.
हा जिंकलेला आहे.
पप्पांची पहिली गेली एक. आता कोणाच्या जाते
चार.
हात बाजूला घ्या की का व्हिडिओ काढते आता, आणि तुम्ही हात असंच मध्ये मध्ये ठेवा.
बघूया. जा बाबा आतमध्ये. ऐक.
गेली आत्या पण आता. यस, कोण?
तीन वय चल.
चार. हा, हिला घरात पाठवू आपण.
हा,
अरे नाही,
हात घालते.
थांबाळा, आता फिरून येऊ दे ना, इथं आल्यानंतर दाबायचं असतं ते.
एक एक.
सहा. दान दान माझं.
थांब शिवांश.
हा, दाब.
तुझं खेळ पहिले.
नाही, परत तुझा डाव सहाचा.
चार वय.
आणि तिने घरात ठेवले.
माझं मारलं.
दोन. वा.
खेळ.
खेळ शिवांश.
आता शिवाय दीदीला एक नको पडायला.
3 3 चाललो त्याच्यातलं.
जरा गळच हे माग जरा.
स्वराला किती पाहिजेत?
हा,
दोन.
2.
सरला दोनच पाहिजे. थांबा.
थांब शिवांश, थांब.
सेफ.
अरे कसं काय व्हायचं तुझं? माझी एक सिप आहे ना, ते लहान तो बघ.
खेळ स्वरा.
चार.
स्वराला काय दोन पडानात.
का?
पडलं. पडलं.
हो, स्वरावीन.
जरा येईन झाली बघ.
एक. आता आम्ही कधी होतोय?
जा. तरी एक ते सगळे नटा सटा सटा सटा.
अनुताई लास्ट नंबर <laughs> मागे राहिली रे.
काय करा?
आम्ही जिंकलो.
अरे गप की.
शिवांश, सांग की, सांग की आम्ही जिंकलो.
ओके, तिकडे सांग. आम्ही जिंकलो म्हण.
जिंकलो सांग की.
नाही जिंकला मी.
जिंकलो.
माझा पहिला, आणि पहिला
मंडळींना सांग की कसा वाटला गेम.
घाण वाटलं रे.
मी.
ए.
आहे काय बने असं तू बोल. अनु डायरेक्ट 99.
पप्पा 98 वर.
ए, कोणाचा डाव आहे? ए थांब शिवांश,
माझे.
मग तुम्हाला दोन पाडलं तर 98 वर गेला तुम्ही.
माझा डाव आहे, असं नाही करायचं. हा खेळ
हॉटेलवर जाऊ दे तुम्हाला पण ते.
अरे गपकी.
खेळ खेळ शिवांश खेळ.
पड एक. नाही वाढत. पाडला तर ते एकच पाडळ.
आली खाली.
बापरे. अजून अजून नको ते.
अयो, अनु पण गेली वर.
आले अनुभवावर. खेळ बाळा.
एक.
बाळा पाडलं तर दोन पाडायचं काय? थांब जरा येऊ दे.
लाल ला एक, लाल ला एक.
थांब आणतायचं. अरे वा, जिंकला, जिंकला रे माझ्या.
ये!
मी दुसरी
पिल्लू जिंकला.
आणि दुसरी आत्या चौथी.
असं कसं लगेच संपले?
होय, मी लास्ट.
हो.
मस्त गेम खेळून झाल्यानंतर मुलांना छानसा वडापाव खावासा वाटला. पाऊस पडत होता, त्याच्यामुळे गरमागरम वडापाव पाहिजेच म्हणून मग मस्त वडापाव घेण्यासाठी आम्ही इकडे वर आलो मॅप्रोच्या साईडला. तर इकडे हा तुम्ही रस्ता बघू शकता, या रस्त्याचं काम चालू आहे. हा सुरूर वाई रोड आहे आणि पूर्ण रस्त्याचं काम चालू आहे आणि आता पावसात तर त्याची पूर्ण चोखंदळच झालेली आहे त्या रस्त्याची आणि खूप डेंजर झालेलं आहे. तर इथे आलो आहोत वडापाव घ्यायला वरच्या साईडला, मेन वरच्या हायवेला. आणि बघा शिवांश <laughs> आणि इथे आता वडापाव घेतोय.
शिवांश.
शिवांश म्हण की रस्त्याला ये.
रस्त्याला या मा.
तुम्हाला
रस्त्याला गेली मा.
बाय.
पुढं चांगल्या बोले
आंबा खायला या मा. चांगला
एक साथ.
तिकडे
चांगल्या बोले. चला गरम गरम वडापाव पार्टी. कसा लागतो अनु वडापाव? छान आहे, मज्जा आली ना?
सगळ्याची पार्टी करा.
आजीला द्या की. कुठे मग
चारायचंय काय त्यात?
वडापाव खा.
नाही, चटणी साधीच लावली.
तसं नाही आवडत.
काय म्हणतोय?
तसं नाही.
चला, मस्त असा गरम गरम वडापाव आणि त्याच्यासोबतच छान अशी झणझणीत हिरवी मिरची तळलेली. तर आता इथे सगळ्यांची वडापाव पार्टी चालू आहे. बोलो शिवांश, बोलो की, बोलो ना वडापाव खायला.
या वडापाव खायला.
बोलो की.
वडापाव खायला या.
नको संपून जात ना.
तर मंडळी चला या मस्त गरम गरम वडापाव खायला. दादूस बाय बाय. स्वराताई, अनुताई, चला चला सगळे bye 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 bye.
नको जाऊ.
आम्ही जातो आमच्या घरी, जाऊ ना?
नको नको.
जाते की आता, बास की दिवसभर थांबली की आता परत येते.
ना.
परवा दिवशी येते, परवा दिवशी. असे नाही करायचे बाबा, परवा दिवशी परत येते. मग तेव्हा खाऊ घेऊन येते. आज खाऊ काहीच नाही आणला का नाही?
उद्या ये की मग, होय.
हां,
खेकडं घ्यायच्यात, उद्या ये की मग.
नको उद्या, उद्या त्याला लावते की अंडी घेऊन.
का?
तर मंडळी खानापूरवरून आलेली आहे आणि मस्त वाटलं मुलांबरोबर आणि प्रथमेशसोबत सुद्धा खूप मस्त एन्जॉय झाला. मुलं किती छान गेम खेळत होते आणि त्यानंतर मग त्यांना वडापाव खायचा होता म्हणून मग वडापावही आणायला गेलो आणि वडापाव आणलाच, शिवाय <laughs> मुलांसोबत छान असे एक दोन व्हिडिओजसुद्धा केले. तर तुम्हाला ते शॉर्ट्समध्ये नंतर म्हणजे नक्कीच बघायला मिळणार आहे, तर नक्कीच बघा. आणि शिवांश तर आहे ना, तर त्याची एवढी मस्ती, एवढी धमाल चालू असते ना प्रमाणाच्या बाहेर. खूप खेळकर आणि खूप गोंडस असा शिवांश आहे. तर मस्त जाऊन आले आणि आता आज आहोंना नाईट आहे, त्याच्यामुळे मग सकाळची भाजी आणि चपाती, उसळ चपाती शिल्लक आहे. तर आता आशूला सांगितलं की मस्त अंडा भात बनव. तर आता अंडा भात झालेला आहे. आता बघूयात आशूने कसा बनवला आहे ते. आणि म्हणजे ती बनवते खूप छान, जेवण खूप सुंदर बनवते आणि तिच्या हाताला टेस्टसुद्धा खूप म्हणजे भारी आहे. म्हणजे एखाद्याच्या हाताचा गुणधर्म म्हणतो आपण त्या पद्धतीत, तर खूप छान पद्धतीत जेवण बनवते, सगळं जेवण बनवते. आणि नॉनव्हेज तर सगळ्या स्पेशल तिचं, म्हणजे नॉनव्हेजमध्ये चिकन जास्त स्पेशल आहे. तर चला बघूयात आता आजचा अंडा भात. मस्त पाऊस तर पडतोच आहे, पावसामध्ये मस्त गरम गरम अंडा भात खायचा आता. चला तर मग आता जेवायला घेतो, या सर्वांनी जेवण करायला आणि मग जेवण केल्यानंतर मग बोलूयात. मस्त इथे मॅच चालू आहे आणि दोघेही जेवायला बसलेले आहेत. आणि आशुताईंनी बनवलेला सुंदर असा हा अंडा भात. कसा झाला आशू? नक्की का? ते आता आम्ही खाऊन सांगणार कसा झालाय ते. असं पण तू छानच बनवतेस, त्यात काही वाद नाही. 100 पैकी 90 पॉईंट्स तुला. गरम गरम आहे ना? चल मी पण घेते आता जेवायला. मस्त जेवण झालेलं आहे आणि बाहेर मस्त पाऊस पडतोय. <laughs> त्या पावसाचं तर काय बोलायलाच नको असं झालं. तर आता पाऊस पडतो त्याच्यामुळे बाहेर तर काय जाता येत नाही आणि जास्त वेळ मला TV पण पाहायला आवडत नाही. बाहेर मॅच चालू आहे, दोघेही मुलं पाहत बसलेली आहेत, पण मी आली आहे आता आरामासाठी. आज जरा दगदग पण झाले, तर म्हटलं चला, म्हटलं लवकरच आपलं पडी मारावी सातारी भाषेत. <laughs> तर मग मी आजचा व्हिडिओ हा इथेच थांबवते. आणि आजची ही धमाल म्हणजे शिवांशची, अनुस्वराची आणि शिवाय प्रथमेशसुद्धा त्याच्यामध्ये छान असा इन्वॉल्व झाला होता आणि खूप मज्जा आली, खूप म्हणजे असं भारी वाटलं. आणि मग सगळ्यांनी मिळून वडापाव खाल्ले आणि जेवणही केलं मी तिथे. कारण मम्मीचं कसं गेलं ना की तिला ना म्हणजे जरी आपण जेवण करून गेलो ना तरी ती ऐकतच नाही. अगं खा तायडे थोडं, अगं जेव तायडे थोडं, तिचं ते थोडं थोडं ते थोडं चालूच असतं. म्हणजे तिच्या मनाच्या समाधानासाठी थोडं का होईना मला तिथे जेवावंच लागतं. जरी मी जेवण करून गेली असली ना तरी पण मला म्हणजे जेवण करावंच लागतं. तर चिकन होतं, मग चिकन आणि चपाती खाल्ली होती आणि त्यानंतर मग संध्याकाळी पुन्हा मग वडापाव आणले होते. तर मस्त असं म्हणजे आजचा दिवस तिथे घालवला पूर्ण. आणि माझी इच्छाच होती की म्हणजे मस्त दिवसभर थांबायचंच असं, आणि मी थांबलेही, मला खूप छान वाटलं आणि खूप मज्जा आली आज. तर आजची ही धमाल मज्जा मस्ती तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. मस्त असं धमाल केली. त्यानंतर घरीसुद्धा आले. घरी आल्यानंतरसुद्धा म्हणजे मस्त असा आशूने आज अंडा भात बनवलेला, तोसुद्धा खूप छान झालेला. फक्त त्याचा व्हिडिओ घ्यायचा राहिला, म्हणजे विसरले. फक्त आशूनेच मुलं जेवत असतानाच मी त्यांचा फक्त व्हिडिओ घेतला आणि आशू फक्त बोलली, पण मी जेवण करताना व्हिडिओ करायचं काही झालं नाही. पाऊस पडायला लागला ना की ही अशी किडकं आतमध्ये येतात. एकच मिनिट. आणि म्हणजे पावसाळ्याच्या दिवसामध्ये खूप असं काय काय निघतं, गोम निघतात, अशी वेगवेगळी किडकं वगैरे निघतात, ती पाखरं वगैरे येतात, असं म्हणजे बरंचसं काही चालू असतं. अजून आपल्या तरी घरात गोम वगैरे नाही निघालेली आहे, पण ही अशी किडकं वगैरे येत असतात. पण त्याच्यासाठी मग आपल्याला संध्याकाळ झाली की पटकन दरवाजे सगळे म्हणजे खिडक्या वगैरे सगळं पॅक करून ठेवावं लागतं. आणि आपल्या त्या खिडक्या कायम लावलेल्याच असतात <laughs> कारण बॅक साईडला पूर्ण म्हणजे एक जो प्लॉट आहे तो मोकळाच आहे रिकामा, आणि त्याच्यामध्ये खूप अशी झाडी वगैरे म्हणजे असं गवत वगैरे आहे, त्याच्यामुळे थोडंसं अडचणच येते. तर त्याच्यामुळे मग कसं आपला जे बॅकसाईडचं आहे दरवाजा खिडकी ते कायम पॅकच ठेवावं लागतं असं. तर व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करायचं आहे आणि त्याचसोबत असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरायचं नाही आहे. चला तर भेटूयात मग पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.